प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण विदर्भामध्ये गाडीवर टपरीवर मिळणारे वडे कसे बनवायचे हे बघणार आहोत. विदर्भामध्ये चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला, नागपूर कुठेही जा, गाडीवर तुम्हाला असे मोठे मोठे वडे मिळतील. पालकचे वडे असतात. तर हे दोन प्रकारे करता येतात. एकतर बरबटीची डाळ वापरून किंवा जे मी आज दुसरी पद्धत सांगत आहे त्या पद्धतीने सुद्धा करतात. तर हे जे वडे आहे कढी किंवा तरीच्या रस्स्याबरोबर सर्व करतात, मिरच्याबरोबर सुद्धा खाल्ले जातात किंवा मग असेही खूप छान लागतात. गरमागरम हे वडे खरंच खूप छान लागतात. तर हे विदर्भ स्पेशल गाडीवरचे वडे नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर वडे बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी अर्धा कप मूग डाळ आहे ते 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. यामधलं सर्व पाणी निथळून घेतलं आहे. ही मूग डाळ जी आहे ही आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. अर्धा कप मूग डाळ आहे, भिजवून ती 1 कप झाली आहे. तर इथे मी मूग डाळ वाटून घेतली आहे. थोडेसे डाळीचे दाणे असायला हवे, पूर्ण पेस्ट नाही करायची आहे, भरट ठेवायची आहे. वाटलेली सर्व डाळ मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तर यामध्ये आपल्याला एक एक करून साहित्य घालायचे आहे. सर्वात अगोदर मी इथे एक कांदा घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर patakobi आहे, ती पण बारीक चिरून घेतली आहे. पालक आहे, पालकसुद्धा बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर कोथिंबीर आहे, ते घालून घेत आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या आहे, बारीक चिरून घालायच्या आहे. त्यानंतर इथे मी धने, बडीशेप आणि भाजलेलं जिरं याला कुटून घेतलं आहे. कुटून घालायचं आहे, हे नक्की घालायचं आहे, यामुळे स्वाद छान येतो. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर मैदा घेतला आहे, 2 ते 3 मोठे चम्मच मैदा घालायचा आहे आणि बेसनसुद्धा आपल्याला 2 ते 3 मोठे चम्मच घालायचा आहे. आणि हे अगोदर आपण कोरडंच मिक्स करून घेणार आहोत. पाणी लागल्यास घालायचं आहे, तशी गरज पडत नाही.
सर्व मिश्रण असंच भिजवून घ्यायचं आहे. मला पाणीची काही गरज लागली नाही, त्यामुळे मी पाणी घातलं नाही. याला त्याचंच पाणी सुटतं म्हणून जास्ती पाणी आपण घालायचं नाही. तर बॅटर तयार आहे. आता आपण वडे तळणार आहोत. हे वडे जे आहे आकाराने मोठे असतात म्हणून मी मीडियम आकाराचे करणार आहे. तेल मी गरम करून घेतलं आहे. सर्वात अगोदर गोळे करून यामध्ये सोडायचे आहे. तेल गरम झालेलं आहे, असा गोळा यामध्ये सोडायचा आहे. हे जे वडे आहे अगोदर आपल्याला 50% शिजवून घ्यायचे आहे मीडियम फ्लेमवर. त्यानंतर हे वडे काढून घेणार आहे. थोड्या वेळ थंड झाल्यानंतर प्रेस करून पुन्हा तळणार आहोत. तेल जे आहे मीडियम गरम असायला हवं. तर हे वडे दोनदा असे का तळायचे त्यामागचे पण कारण आहे, कारण वड्याचा शेप जो आहे मोठा असतो आणि असं बॅटर केल्यानंतर ते वडे थापता येत नाही. एकदा तुम्ही थापले तरी ते तेलामध्ये सोडता येत नाही, कारण बाहेरचे हॉटेलवालेही हीच ट्रिक वापरतात. गोळे करून ते तेलामध्ये तळून घेतात, म्हणजे त्याला कडकपणा येतो आणि तो प्रेस करून आपल्याला चपटा वडा मिळतो. तर 50% हे वडे शिजले आहे, काढून घेऊ. हा जो वडा आहे थंडा झाला आहे, हाताने प्रेस करायचा आहे, असा प्रेस करून घ्यायचा हाताने. आता तळायचा आहे. मीडियम फ्लेमवरती वडे तळून घ्यायचे आहे. एक साईड 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायचं आणि मग दुसरी बाजू चेंज करायची. छान असा गोल्डन ब्राऊन रंग आला पाहिजे. तर इथे आपला वडा झालेला आहे, गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. तर आपण याला काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे सर्व वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. सुरुवातीला वड्यांना हात लावायचा नाही, कारण ते तुटू शकतात.
त्याला छान कडकपणा येऊ द्यायचा आणि मग पलटवायचे. साधारणतः 3 ते 4 मिनिट एका बाजूने शिजवून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व वडे मी तळून घेतले आहे. मिरच्यासुद्धा तळून घेतल्या आहे. मिरच्याला काप करून घ्यायचे, त्यानंतर तेलामध्ये सोडायचे. इथे आपले गरमागरम वडे तयार झाले. अगदी क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात. हे वडे तुम्ही असेही खाऊ शकता किंवा कढीबरोबर, तर्रीबरोबर याला तुम्ही खाऊ शकता. चंद्रपूरमध्ये, विदर्भामध्ये कढी किंवा तर्रीबरोबर तुम्ही खाऊ शकता. विदर्भामध्ये हे वडे आहे ते कढी किंवा तर्रीबरोबर सर्व करतात. तर्री कशी बनवायची याचा व्हिडिओ मी पोस्ट केला आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही तर्रीची रेसिपी चेक करू शकता. हा बेत पावसाळ्यात खरंच खूप मस्त लागतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बाहेर जाऊन वडे खायची गरज नाही आहे, घरीच तुम्ही हे वडे करून खाऊ शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.